ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 10,68,000चा मद्यसाठा जप्त. उदगीर व कर्नाटक राज्य उत्पादन शुल्क विभागाची संयुक्तिक कारवाई. उदगीर राज्य उत्पादन शुल्क व कर्नाटक राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं संयुक्तिक कारवाईत 16 मार्च ते 11 एप्रिल दरम्यान अवैध मद्य निर्मिती, विक्री, वाहतूक विरोधात कारवाई करीत हातभट्टी दारू 890 लिटर, रसायन 9600 लिटर, देशी दारू 214 लिटर, विदेशी दारू 8 लिटर, ताडी 145 लिटर तसेच 5 वाहन असा एकूण 10,68,300 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून एकूण 46 गुन्हे नोंद करून 46 आरोपींना अटक करण्यात आली असून ज्यामध्ये एकूण मद्याची किंमत 5,16,255 रुपये आहे.
राज्य उत्पादन शुल्क नांदेड विभागाचे विभागीय उपायुक्त BH Tadvi यांनी दिलेल्या निर्देशानुसार लातूर जिल्ह्याचे अधीक्षक केशव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्यविक्री वाहतूक विरोधात कर्नाटक राज्याच्या सीमेवर सीमा तपासणी नाका उभारला असून अवैध मद्यविक्री वाहतूक विरोधात विविध पथके नियुक्ती केली असून सदर पथके दिवसा तसेच रात्री देखील कार्यरत आहेत. या कारवाईत उदगीर विभागाचे निरीक्षक RM Chate, Latur निरीक्षक RS कोतवाल यांनी तसेच कर्नाटक एक्साईजचे उपाधीक्षक रवी मुरगुडे यांनी सहभाग नोंदवला. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.